हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर अ, प्रत्येकीला असं वाटत असतं की माझं घर खरंच खूप सुंदर दिसावं, छान वेगवेगळे प्लांट्स असावे माझ्या घरामध्ये आणि अ, कुणी आलं तरी म्हणावं की खरंच तुझं घर छा खूप छान आहे, खूप छान ठेवलेलं आहे. जे काही तुम्ही झाडं लावलेले आहे ते पण खूप सुंदर आहे. तर मी आज आहे ना असेच काहीतरी झाडं घेऊन आलेले आहे. जे काही माझे हँगिंग प्लांट्स वगैरे आहे ना ते खूप सुंदर झालेले आहे. पण जे काही खालच्या ज्या कुंड्या वगैरे होतात ना त्या सगळ्या एम्प्टी झालेल्या आहेत. काही जी झाडं होती ती मरून गेलेली आहे. तर ते आज सगळं म्हटलं छान आवरून घेऊयात. आणि बाहेर बघितलं ना किती चपलांचा पसारा हा होता. मुलं म्हटलं की असंच होणार आणि मुलं असले की असं असतंच कोणाच्याही घरी. तर अ, तरीही ते भरपूर नीटनेटकं ठेवत असतात. आता कधीमध्ये शेवटी मुलंच आहे ती. आणि अ, तर असे छान सगळ्या चपला-चपला होता. आणि मग म्हटलं चला पहिल्यांदा हा चपलांचा पसारा आवरून घेऊ, नंतर छान plantation करू. आणि मुलांना दोघांनाही म्हटलं तुम्ही सुद्धा मला हेल्प करायची, म्हणजे तुम्हाला पण झाडं लावायची वगैरे किंवा मातीमध्ये हात, काही मुलांचं असं आहे ना हाताला चिखल किंवा जेवण करत असले खरकटं वगैरे लागलं तरीही मुलांना आवडत नाही. आणि तसं माझी मुलं तर नाहीये, पण काही मुलं असतात तर त्यांना सुद्धा ती मातीची सवय वगैरे लागली पाहिजे. म्हणून त्यांना म्हटलं नाही तुम्हाला मदत करायची तर निदान माती खेळण्यासाठी तरी तुम्ही दोघं जण बाहेर या. तर अ, त्या दोघांना पण मी बोलवूनच घेतलं आणि सगळे आधी प्लांट्स आहे ना बाहेर काढून घेते. अ, काही कुंड्या ना खूप जुन्या आहेत, माझ्या जुन्या घरच्या आहेत. तर अ, म्हटलं त्यातली काही झाडं सुद्धा अशी थोडीशी अं, डेडच झालेली आहे. मग म्हटलं त्यातली जी काही माती आहे ती सगळी एकत्र करून घेऊयात. आणि ह्यावेळेस माझ्याकडे माती भरपूर आहे, छान गोणी भरून माती होती आणि ती पण छान कंपोस्ट वगैरे टाकून सगळं मिक्स करून ठेवलेली होती. आणि घरगुतीच आहे बरं का कंपोस्ट, जे काही आपलं शेणखत असतं गाईचं वगैरे, तर तशीच आहे. तर त्यामुळे ह्या वेळेचे मला असं वाटतं माझे सगळे प्लांट खूप खूप छान उगणार आहेत किंवा हिरवेगार राहणार आहे. आणि अ, शेवटी केमिकल्स आणि घरगुती अ, कंपोस्ट तर याच्यामध्ये खूप फरक असतो. शेणखतासारखं दुसरं कंपोस्ट कोणतंच नसेल. तर जे काही माझे हँगिंग प्लांट्स आहे ना, तर ते खरंच खूप सुंदर झालेले आहे, छान पसरलेले आहेत, हिरवेगार, कुठे सुकलं वगैरे काहीच नाही बरं का, खूप सुंदर झालेले आहेत. आणि कोणी बाहेरनं जेव्हा येतं ना तेव्हा पहिल्यांदा सगळ्यांची नजर त्या प्लांट्सकडे जाते आणि सगळे म्हणतात खूप छान आणि खूप मेंटेन ठेवलेले आहेत. पण जे काही खाली कुंड्यामधले जे काही प्लांट्स होते ना तर ते काही माझ्याकडनं व्यवस्थित ठेवलं गेलं नाही आणि plantationही केलं गेलं नाही. आणि मी दोन तीन वेळा म्हटलं की आपण खाली पण थोडेसे छान व्यवस्थित झाडं आणूयात. आत्ता आणलेत पण ते पण जरा कमीच झालेले आहेत, पण ठीक आहे हळूहळू वाढवूयात, एकदम नको.
आणि मला सुद्धा आहे ना फुलांचे झाडं वगैरे लावायला खूप आवडतात बरं का. पण माझ्याकडे अ, एकदा जर प्लांट आणलं आणि त्याला फुलं येऊन गेले ना, परत त्यांना कधीच फुलं येत नव्हते. म्हणून मी फुलांचे झाडं आणणंच बंद केलं होतं. पण मागच्या माझा एक व्हिडिओ होता ना, तर तेव्हा मला अ, एक कमेंट आली होती ती की तुम्ही असं अ, त्यांची काळजी वगैरे घ्या तर छान फ्लॉवर्स वगैरे येतील. तर तो व्हिडिओ मी आता पुन्हा एकदा बघणार आहे. मी तेव्हा बघितलं होतं, पण आता भरपूर विसरूनच गेली मी. आणि आता झाडं आणलेले आहेत मी दोन, एक मोगरा आणि गुलाब. तर लावता-लावता थोडेसे ते सुकतच आलेले आहे, पण ठीक आहे, आता लावून घेते मी ते. आणि नंतर त्याची कशी काळजी घ्यायची, कसे फुलं वगैरे येतील, तर ते व्हिडिओ मी जरा YouTubeवर सर्च करेल. आणि ज्यांनी मला जी कमेंट्स केलेली होती ना, तर तो पण एकदा व्हिडिओ मी चेक करून बघते की काय करायची, कशी काळजी घ्यायची. आणि जर त्या दोन्ही झाडांना छान फुलं जर आली, तर मी सगळे छान फुलांचेच झाडं लावणार आहे. आणि मध्ये-मध्ये येतच नव्हते म्हणून मी सगळे शोचेच लावून दिले होते. आणि त्यातले त्यात फक्त हँगिंग लावले, खाली अजिबात झाडं लावायचा म्हणजे प्रयत्नच केला नाही. नको, जळून जातात. आणि खूप काळजी जेव्हा आपण घेतो ना एखाद्या गोष्टीची आणि तेव्हा ते जळतात आणि मग वाईट खूप वाटतं. तर ज्यांनी मला कमेंट्स केली होती ना, तर त्यांचं पण चॅनलच आहे. तर मी आता नक्कीच चेक करेल त्या दादांना आणि तशी काळजी घेणारच आहे. आणि हो, तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा झाडांना अशी छान फुलं कशी येतील, काय करू वगैरे. तर मग बघू आपण, मी सगळे प्रयत्न करणार आहे यावेळेस त्यांना टिकवण्याचा, फुलं आणण्याचा. जी काही झाडे असतात, वनस्पती, तर ते सुंदर दिसत नाही, तर ते आपलं शरीर निरोगी ठेवण्यास सुद्धा मदत करत असतात. झाडे आपल्याला भरभरून असा ऑक्सिजन देतात, ज्यातून आपण श्वास घेऊ शकतो. आणि सध्या इतकी झाडं कमी होऊन गेलेली आहे, सगळेजण कटिंग वगैरे करतात. पण आपण प्रत्येकाने आपल्या घरी छोटे-छोटे असे इंडोर प्लांट्स हे लावलेच गेले पाहिजे. आपल्याकडे बाग वगैरे नसते, टेरेस वगैरे पण नसतं, पण हो, आपण असे छान छोटेसे पॉट, डेकोरेशन पण होतं आणि त्यानंतर घरामध्ये आपल्याला ऑक्सिजन सुद्धा भेटतो. आणि सध्या तर इंडोर प्लांटचं इतकं ट्रेंड आलेलं आहे ना, की प्रत्येकाच्या घरामध्ये छान असे प्लांट्स हे बघायलाच भेटतात. आणि हो, ज्यांच्याकडे नसेल तर ते सुद्धा दुसऱ्यांचं बघून का होईना पण लावतात. यावेळेस मी दोन मोठमोठे असे अरेका पाम आणलेले आहे. हवा शुद्ध, थोडीशी माहिती सांगते त्याची. तर हवा शुद्ध करण्यात या वनस्पतीचा खूप मोठा वाटा असतो. अरेका पाम हवेतील जी फॉर्मल्डिहाइड, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड यासारखे विषारी गॅस घालवून शुद्ध ऑक्सिजन आपल्याला पुरवतं. ही वनस्पती आपण लिव्हिंग रूम असो, बेडरूम असो, गॅलरी वगैरे किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही लावू शकतो. तर त्यामुळे आपली जी काही घरात येणारी हवा आहे तर ती शुद्ध आपल्याला भेटते. आपण सध्या अशा जगात आहोत जिथे ताण आणि स्ट्रेस हा आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. कामाच्या दडपणामुळे असो, घरगुती जबाबदाऱ्या असो किंवा जीवनातील विविध ताण तणावामुळे आपल्या मनावर प्रचंड ताण आलेला असतो. सतत ताण आपल्याला आपल्या शारीरिक किंवा मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करतो, म्हणून त्यावर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं असतं. घरामध्ये नैसर्गिक वातावरण निर्माण करून आपण स्ट्रेसपासून मुक्त होऊ शकतो.
तर घरामध्ये काही असे झाडं लावल्यामुळे ताण कमी होतो आणि आपल्या मनाला शांतता मिळते. तर या झाडामुळे हवा शुद्ध होते, तसंच सकारात्मकता ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्हिटी आणि शांतता घरामध्ये निर्माण होते. काही झाडांमुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते, त्यानंतर स्ट्रेसपासून सुद्धा मुक्तता भेटते. पण काही झाडं असे असतात की ते घरामध्ये लावू नये. तर कोणते लावायचे आणि कोणते नाही लावायचे ते दोन्ही तुमच्यावर मी आज शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा कोणती झाडं लावल्यामुळे आपल्या घरामध्ये छान पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आणि आपल्याला सुद्धा छान फ्रेश वाटतं. तर पहिलं म्हणजे स्नेक प्लांट असतं. तर स्नेक प्लांट जे आहे ना, तर ते हवा शुद्ध करण्यासाठी सगळ्या झाडांपैकी सर्वोत्तम झाड हे मानलं गेलं आहे. हे झाड कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं, ऑक्सिजन सोडतं आणि आपल्या घरामध्ये छान ताजेपणा येतो त्यामुळे. आणि याला पाणीसुद्धा खूप कमी लागतं, देखभालची आवश्यकता खूप काही नसते, थोडंफार त्याची काळजी घ्यावी लागते आणि आपण हे झाड कुठेही घरामध्ये ठेवू शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये छान पॉझिटिव्हिटी वाढते. दुसरं जे काही झाड आहे ते म्हणजे लेव्हेंडर. लेव्हेंडरच्या सुगंधामुळे ताण कमी होण्यास मदत होते. हे झाड नैसर्गिक एरोमाथेरपी प्रदान करतं, ज्यामुळे झोप सुधारते आणि चिंता कमी होते. लेव्हेंडरचं जे काही झाड आहे त्याच्या वासामुळे मनशांती मिळते आणि जो काही मेंदू आहे तो छान शांत राहतो. हे झाड घरात ठेवल्यास तुम्हाला किंवा आपल्या सगळ्यांना दिवसभर फ्रेश आणि रिलॅक्स वाटेल. तर हे झाड काही माझ्याकडे नाहीये, पण हो, मला जेव्हा भेटेल तर नक्की मी घेऊन येईल. त्यानंतर तिसरं जे काही झाड आहे तर ते म्हणजे पीस लिली. हे एक सुंदर आणि तणावमुक्त करणारं झाड आहे. याच्या पांढऱ्या फुलांनी घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. पीस लिली घरातील हवेतील हानिकारक घटक काढून टाकण्याचं काम करतं, ज्यामुळे घरात हवा ताजेतवाने छान फ्रेश राहते. यामुळे आपलं मन शांत आणि ताण सुद्धा कमी होतो. चौथं जे काही झाड आहे तर ते आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच, ॲलोवेरा म्हणजेच जे काही कोरफड आहे ते. तर हे जे काही कोरफड हे झाड आहे तर ते फक्त सौंदर्य प्रसाधनामध्ये म्हणजे कॉस्मेटिक्समध्ये उपयोगी नाही, तर त्याचं घरात असणंही ताण कमी करण्यासाठी उपयोगी आहे. याच्या पानामध्ये ऑक्सिजन वाढवण्याचे गुण असतात, ज्यामुळे घरातील हवा शुद्ध होते. ॲलोवेरा लावल्याने तुमचं घर म्हणजे आपल्या सगळ्यांचं घर अधिक ताजं आणि शुद्ध वाटतं आणि मानसिक जो काही ताण तणाव असतो तर तो कमी करण्यास सुद्धा मदत करतं. तर माझ्याकडे खरंच खूप खूप कोरफड ही आहे. तर मी त्यातले दोन तीन प्लांट जे काय होते कर कोरफडचे, म्हणजे ते खूप जुनी कोरफड आहे, मी पहिल्यांदा लावली होती. आणि कोरफडचं असं आहे ना, ती खूप फुटते, फुटतच चालते. तर जुने जे होते ना आधीचे, तर ते काढून टाकले आणि त्यातलेच दोन प्लांट लावले. आणि आधीसुद्धा मी त्याचे जे काही खूप वाढलं होतं म्हणून थोडेसे प्लांट्स काढून घेतले होते कोरफडचे, तर ते पण दुसऱ्या एका कुंडीमध्ये लावलेले आहे. तर माझ्याकडे भरपूर सारी अशी कोरफड आहे. आणि त्यानंतर मनी प्लांट सुद्धा माझ्याकडे खूप आहेत. मी काय करत असते, ज्या काही मोठ्या फांद्या वगैरे असतात तर त्या कट करत असते आणि त्याचे छान आहे ना पाण्यामध्ये टाकून ठेवते. मुळं वगैरे फुटली की त्याला पुन्हा मी छान एखाद्या पॉटमध्ये वगैरे किंवा मग असं ट्रान्सफर करते किंवा कुणाला पण देऊन टाकत असते. तर माझ्याकडे मनी प्लांटसुद्धा आहे. आणि पाचवं जे काही प्लांट आहे ना, स्ट्रेस फ्री करणारं आणि घरामध्ये छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी देणारं, तर ते म्हणजेच मनी प्लांट्स. मनी प्लांट हे फक्त धन लाभासाठीच प्रसिद्ध नाही, तर याच्या सकारात्मक ऊर्जेमुळे तणाव कमी होतो. हे झाड देखील घरातील हवा शुद्ध करण्याचं काम करतं. घरात मनी प्लांट ठेवल्याने वातावरण छान फ्रेश राहतं आणि पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये वाढत असतात, ज्यामुळे आपल्याला तणाव जो काही असतो तर तो कमी होतो. ही जी काही पाच झाडं होती ना, तर ती आपल्याला मानसिक तणावापासून दूर ठेवतात आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करतातच. तर माझ्याकडे यामधले फक्त लेव्हेंडर आणि पीस लिली हे दोन प्लांट्स नाहीये. जेव्हा भेटेल तर तेव्हा नक्कीच घेणार मी. तर सगळेच प्लांट आपल्याला छान भरभरून ऑक्सिजन देतात. घरामध्ये शक्यतो कोणते झाडं असू नये, तर पहिलं म्हणजे मेहंदीचं झाड, चिंचेचं, बाबळीचं, पिंपळ असो, वडाचं वगैरे, तर ते घरामध्ये नसावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काटेरी वनस्पती, गुलाब सोडून तर बाकीच्या ज्या काही काटेरी वनस्पती असतात तर त्या नसाव्या, ती झाडं नसावी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ज्या काही आपल्याकडे झाडं आहेत तर ते सुकलेले नसावे. तुळस असो किंवा कोणतंही झाड जर सुकलं असेल तर त्याचे थोडंसं त्याला कटिंग वगैरे करून घ्यायचं, पण शक्यतो सुकलेलं झाड आपल्या घरामध्ये ठेवायचंच नाही. तर बाकीची सगळी झाडं तर छानच असतात आणि सगळे झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात. ही कारणास्तव काही झाडं ही आपण घरात ठेवू शकत नाही. उगाच कशाला निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आणायची. आणि माझ्या घरामध्ये मी सगळे जे काही झाडं आहे ना, तर ती पॉझिटिव्ह वाईब्स भेटणारे झाडं मी घरात ठेवलेले आहेत. मी यावेळेस कोणतं लकी प्लांट आणलं ना, तर ते म्हणजे हे क्रॅसुला ओवाटा, म्हणजेच त्याला jade plant, lucky plant, money plant आणि मनी ट्री असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुबेर देवांना हे झाड जे काय आहे तर ते खूप खूप म्हणजे अतिशय प्रिय आहे. तर मी अशी पाच सहा झाडं आणली. पहिलं म्हणजे जेड प्लांट, दुसरं नागलीचं जे काही वेल असतं, नागलीची पानं असतात, तर ते एक झाड आणलं. मोगरा, गुलाब, अरेका प्लाम जे काही आहे तर ते दोन आणलेले आहेत. आणि तिसरं म्हणजे मोरपंखी झाड, तर हे तुम्हाला दिसतंय ते. तर आरुषला असं वाटलं की हे ना क्रिसमस ट्री आहे, पण मी त्याला म्हटलं अरे मोरपंखी आहे, पण त्याचं चाललं मला हेच हवंय, तर ते पण एक घेऊन आली. तर अशी पाच सहा झाडं आणली. आणि शमीचं झाड मात्र मला घ्यायचं राहूनच गेलं, पण घेऊया नेक्स्ट टाइम, एकदम नको. तर अशी मी छान खूप सारी माती असल्यामुळं मला असे सगळे झाडं छान लावता आले आणि त्याच्यामध्ये छान असं शेणखतसुद्धा होतं. सगळी माती ओतली, छान सगळे झाडं बाहेर काढले, छान असे कुंड्यांमध्ये भरले आणि सगळे झाडं छान लावले. खूप सारी माती माती झाली होती, खूप पसाराही झाला, मुलांनी माती खेळण्याचा आनंद घेतला.
गोलू तर खूप मदत करत होता. इकडची माती तिकडे, तिकडची इकडे असं चालू होतं त्याचं. तर त्याने पण मला अशी छान मदत केली. तर ह्या सगळ्या झाडांमुळे माझं घर खूप सुंदर आणि सुशोभित दिसतं. खूप छान लूक येतं ह्या सगळ्या झाडांमुळे. पण ही झाडं नुसते दिसण्यासाठी नाही, तर ते मला खूप काही गोष्टी देतात, पॉझिटिव्हिटी देतात, घरामध्ये मला स्ट्रेस फ्री वातावरण देतात आणि फ्रेश असा ऑक्सिजन मला भेटत असतो या सगळ्यांकडनं. तर असा आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.